नमस्कार, radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं 13 जानेवारीच्या दिनविशेष सत्रात सहर्ष स्वागत करते. जाणून घेऊ 13 जानेवारी रोजी झालेल्या काही घटना. 13 जानेवारी 1610 रोजी गॅलिलिओ यांनी गुरुचा चौथा उपग्रह कॅलिस्टोचा शोध लावला. 13 जानेवारी 1889 रोजी नाट्याचार्य गोविंद बल्लाळ देवल यांनी लिहिलेल्या शारदा नाटकाचा पहिला प्रयोग इंदूर येथे झाला. 13 जानेवारी 1915 रोजी इटलीतील अवेझानो येथे भूकंप झाला. या भूकंपामुळे 29,800 लोकांचे निधन झाले. 13 जानेवारी 1930 रोजी मिकी माऊसची चित्रकथा प्रथम प्रकाशित झाली. 13 जानेवारी 1953 रोजी मार्शल टिटो युगोस्लावियाचे अध्यक्ष झाले. 13 जानेवारी 1957 रोजी हिराकुंड या धरणाचे उद्घाटन झाले. 13 जानेवारी 1964 रोजी कोलकाता येथे झालेल्या मुस्लिम विरोधी दंगल्यात 100 जण ठार झाले. 13 जानेवारी 1967 रोजी पुण्यातील सर परशुरामभाई महाविद्यालयाचा सुवर्ण महोत्सव श्री चिंतामणराव देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाला. 13 जानेवारी 1996 रोजी पुणे मुंबई दरम्यान शताब्दी एक्सप्रेस ही रेल्वेगाडी सुरू झाली. 13 जानेवारी रोजी घडलेल्या घटनांनंतर जाणून घेऊ 13 जानेवारी रोजी झालेले काही महत्त्वाचे जन्मदिन. आजच्याच दिवशी 1919मध्ये आंध्र प्रदेशचे 11वे मुख्यमंत्री एम चेन्ना रेड्डी यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 2 डिसेंबर 1996 रोजी झाला. 13 जानेवारी 1926 रोजी हिंदी आणि बंगाली चित्रपट दिग्दर्शक आणि निर्माते शक्ती सामंत यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 9 एप्रिल 2009 रोजी झाला. 13 जानेवारी 1938 रोजी प्रसिद्ध संतूर वादक व संगीतकार पंडित शिवकुमार शर्मा यांचा जन्म झाला. 13 जानेवारी 1948 रोजी जोधपूरचे राजे गजसिंग यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी 1949मध्ये भारतीय अंतराळवीर राकेश शर्मा यांचा जन्म झाला. 13 जानेवारी 1982 रोजी पाकिस्तानी क्रिकेटपटू कमरान अकमल यांचा जन्म झाला. 13 जानेवारी 1983 रोजी भारतीय चित्रपट अभिनेता इम्रान खान यांचा जन्म झाला. 13 जानेवारी रोजी झालेल्या जन्मदिनानंतर जाणून घेऊ 13 जानेवारी रोजी झालेले काही मृत्यू. आजच्याच दिवशी 1832मध्ये लॉर्ड्स या जगप्रसिद्ध क्रिकेट मैदानाचे संस्थापक थॉमस लॉर्ड यांचे निधन झाले. त्यांचा जन्म 23 नोव्हेंबर 1755 रोजी झाला होता. 13 जानेवारी 1976 रोजी सुप्रसिद्ध तबलावादक अहमद थिरकवा यांचे निधन झाले. आजच्याच दिवशी 1985मध्ये हिंदी चित्रपटातील चरित्र अभिनेता मदनपुरी यांचे निधन झाले.
आजच्याच दिवशी 1997मध्ये उद्योजक व वेदाभ्यास मल्हार सदाशिव तथा बाबूराव पारखे यांचे निधन झाले. त्यांचा जन्म 15 एप्रिल 1912 रोजी झाला होता. 13 जानेवारी 1998 रोजी संगीत दिग्दर्शक आणि नृत्य दिग्दर्शक शंभू सेन यांचे निधन झाले. आजच्याच दिवशी 2001मध्ये संस्कृत पंडित आणि लेखक श्रीधर गणेश दाढे यांचे निधन झाले. 13 जानेवारी 2011 रोजी ख्यातनाम अभिनेते प्रभाकर पणशीकर यांचे निधन झाले. त्यांचा जन्म 14 मार्च 1931 रोजी झाला. 13 जानेवारी 2013 रोजी क्रिकेटपटू रुसी सुर्ती यांचे निधन झाले. त्यांचा जन्म 25 मे 1936 रोजी झाला. विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आज आपण 13 जानेवारी या दिवशी घडलेले काही महत्त्वाचे जन्म, मृत्यू व घटना जाणून घेतल्या. असेच रोजचे दिनविशेष ऐकण्यासाठी stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. आमच्या कार्यक्रमांचा फीडबॅक कळवण्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, अर्थात 8698869880. धन्यवाद.